पावसासंदर्भात एक मोठी अपडेट पाहूयात. रात्रीपासूनच नांदेडसह हिंगोली, यवतमाळ जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे nanded जिल्ह्यातील पैनगंगा नदीला मोठा पूर आलाय आणि या पुरामुळे पैनगंगा नदीवरील किनवट तालुक्यातील सहस्त्रकुंड धबधबा हा ओसंडून वाहतोय. या धबधब्यानं अक्राळ विक्राळ रूप धारण केलेलं आहे. या पावसाळ्यातील पहिल्यांदाच या धबधब्यानं अक्राळ विक्राळ रूप धारण केलंय. आज रविवार आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे पर्यटकांची पावलं या धबधब्याकडे वळू लागलेली आहेत. परंतु सेल्फी आणि फोटो काढण्यासाठी आपला जीव धोक्यात घालू नये, धबधब्याजवळ कोणीही जाऊ नये याची खबरदारी पर्यटकांनी घ्यावी असं आवाहन आता प्रशासनाच्या वतीनं केलं जात आहे. तर सहस्त्रकुंड धबधब्याचा अकराळ विक्राळ हे रूप आपण पाहतोय. यंदा पैनगंगेला पहिल्यांदाच हा मोठा पूर आलेला आहे आणि त्यामुळे सहस्त्रकुंड धबधबा पाहण्यासाठी आजचा रविवारचा दिवस आहे. मोठ्या संख्येनं पर्यटक येण्याची शक्यताही आहे. मात्र कोणीही आपला जीव धोक्यात घालून सेल्फी किंवा फोटो रील बनवू नये असंच आवाहन प्रशासनाकडनं केलं जात आहे. वर्षा पर्यटनाचा आनंद घ्या, मात्र स्वतःची काळजी घेणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे असंच आवाहन आम्ही करतोय.